जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त एक दिवसीय जिल्हास्तरीय कार्यशाळा संपन्न. केंद्रीय सहकार विभागाच्या स्थापनेच्या वर्धापन दिनानिमित्त परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत जिल्हास्तरीय एक दिवसीय कार्यशाळा पार पडली. बँकेच्या विविध योजनांची माहिती हो बँकेचे सन्माननीय ग्राहकांना देत असलेल्या विविध सेवा सुविधांची माहिती देण्यात आली. यावेळेस कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष माजी मंत्री सुरेशराव वरपुडकर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर श्रीनिवास कार्ला, डॉक्टर अजय धुंगुंडे, जिल्हा विशेष लेखपरीक्षक राजेश सरमस्कर, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था एम एस भोसले, गटसचिव, अधिकारी कर्मचारी यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व्यंकटेश कुरुंदकर यांनी केले.